हॅलो स्टुडंट्स, दहावी आणि बारावीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी. अनेक विद्यार्थी संभ्रमात आहेत की आता आमचं BOARD जाणार आहे का, कारण अनेक दिवसांपासून अशी बातमी येत आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या माध्यमांमधून आपण पाहत आहोत की BOARD जाणार आहे, BOARD जाणार आहे. स्टुडंट्स, जसं सर्वांनाच बोर्डची काळजी असते तसंच दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा बोर्डचं खूप टेन्शन येत असतं. BOARD म्हटलं की टेन्शन असं एक इक्वल समीकरण असतं. तर त्यामुळेच BOARD या शब्दाची भीती जावी, तसंच बोर्डमुळे विद्यार्थ्यांनी घाबरून, तुम्ही आता पाहिलं असतील बऱ्याचशा न्यूजमध्ये की बोर्डची परीक्षा आहे, सध्यासुद्धा तुम्ही पाहत आहात दहावी बारावीच्या परीक्षा चालू असताना सुद्धा या घटना अशा घडलेल्या आहेत की बोर्डच्या पेपरच्या भीतीमुळे किंवा पेपर कसा जातो उद्याचा यामुळे अनेक जण आत्महत्या करताना आपल्याला दिसतात. तर थोडक्यात काय, तर BOARD परीक्षेची टेन्शन असतं सर्वांनाच. तर मग आता सध्या अशा बातम्या येत आहेत, त्यामुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत, नववीतून दहावीत जाणारे आणि अकरावीतून बारावीत जाणारे, की खरंच आता BOARD परीक्षा होणार का नाही होणार, BOARD जाणार आहे की काय, आणि तसं जर असेल तर नवीन बदल कसे असणार आहेत. तर स्टुडंट्स, ही बातमी नेमकी किती अंशी खरी आहे, खरी आहे का खोटी आहे, खरी असेल तर खरंच याच्यामध्ये कोणते कोणते बदल असणार आहेत आणि आता नववीतून दहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे किंवा अकरावीतून बारावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे, कोणता अभ्यासक्रम करायचा आहे आणि कसा अभ्यास करायचा आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण तुम्हाला नेमके काय बदल आहेत, कसे बदल असणार आहेत ते तुम्ही इथे जाणून घेणार आहात. तर स्टुडंट्स, ही सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे जे नववीतून दहावीत जाणारे विद्यार्थी आहेत आणि अकरावीतून बारावीत जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्ही जरूर जरूर शेअर करा, कारण विद्यार्थी खूप संभ्रमात आहेत, त्यांना खूप प्रश्न पडत आहेत की नेमकं आम्ही आता काय करावं. सो असे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत योग्य माहिती न पोहोचल्यामुळे ते सध्याचा व्हॅकेशन पिरियड जो आहे, उन्हाळी सुट्ट्या ज्या आहेत त्यासुद्धा ते वाया घालवतील. तर स्टुडंट्स, असं अजिबात करू नका. तर हे जे सर्व बदल आहेत त्याची माहिती आपण करून घेऊया. मी वेळोवेळी तुम्हाला असे जे वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट असतात ते सर्व अपडेटची माहिती मी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलमधून देतच आलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा आपण अशाच प्रकारचे जे जे काही अपडेट्स येतील तर ते खरंच किती खरे आणि खोटे आहेत किंवा त्याबाबत आपण काय करायला हवंय, तर हे सर्व अपडेट्स मी तुम्हाला देतच असते. सो चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनल शेअर जरूर करा, व्हिडिओ हा शेअर करा, कारण विद्यार्थ्यांमधली जी भीती आहे कोणते बदल असणार आहेत, या सर्व गोष्टींची त्यांनासुद्धा माहिती होईल. अभ्यास कोणता करावा, करावा का नाही करावा, ह्या ज्या सर्व प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यामधनं मिळणार आहेत. तर स्टुडंट्स, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या बदलांसहितच मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओजमधून पण मी तुम्हाला सांगितलं की आपण लवकरच सर्व अभ्यासक्रम, विशेषतः नववीतून दहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो आहे तो लाईन बाय लाईन कसा आपण घेणार आहोत ते मी तुम्हाला आणखी पुढील व्हिडिओमध्ये उद्या एक खास स्पेशल असा व्हिडिओ बनवून त्यातून मी तुम्हाला सांगणारच आहे की आपण टेन्थचा संपूर्ण अभ्यासक्रम कसा कव्हरअप करणार आहोत आणि कुठल्याही प्रकारच्या कोचिंग क्लासेसला न जाता तुम्हाला हा संपूर्ण अभ्यासक्रम घरी बसून कशा पद्धतीनं कव्हर करता येईल, कुठल्याही प्रकारचा एक रुपयासुद्धा खर्च न करता अगदी फ्रीमध्ये, फक्त तुम्हाला दररोजचा काही ठराविक वेळ हा द्यावा लागेल. तर तो कसा, तर तेही मी तुम्हाला उद्याला व्हिडिओ पाठवेल, त्यामध्ये तुम्हाला डिटेल कळेलच. तर स्टुडंट्स, जास्त वेळ न घालवता आपण आता बघूया की खरंच ही BREAKING NEWS काय आहे, BOARD जाणार आहे का आणि जर जाणार असेल तर याच्यामध्ये कशा प्रकारचे बदल असतील. तर स्टुडंट्स, अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे ही की नवीन बदल होणार आहेत आणि या बदलानुसार असं सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना बोर्डची खूप टेन्शन येतं आहे. तर ब हा हे टेन्शन कमी करण्यासाठी जो शालेय सिलेबस आहे तुमचा, जो अभ्यासक्रम आहे, तर तो अभ्यासक्रम हा थोडासा मनोरंजक करण्यात यावा. तसंच हा पुस्तकामधला जो मजकूर आहे, जी तुमची खूप मोठी मोठी पुस्तकं आहेत, ही मोठी पुस्तकं पाहिल्यावर सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती वाटते. तर येणारा नवीन जो बदल असणार आहे स्टुडंट्स, त्यामध्ये पुस्तकांचा मजकूर कमी करून, बघा खूप चांगली आणि आनंदाची बातमी आहे ही की पुस्तकांचा मजकूर कमी केला जाणार आहे, म्हणजेच तुमची पुस्तकं थोडी अजून लहान करण्यात येतील आणि त्याचबरोबर मनोरंजक अभ्यासक्रम केला जाईल. तर तो अभ्यासक्रम मनोरंजक केला जाणार आहे. आता सध्या आपल्याला अभ्यास करायला गेलो किंवा लेसन ऐकायला गेलो की बोर होतं, पण तसं होणार नाही असं आपल्याला ह्या नवीन धोरणानुसार नवीन बदलामध्ये तुम्हाला असा अभ्यासक्रम पाहायला मिळणार आहे. तर पहा, ही झाली पहिली महत्त्वाची गोष्ट की पुस्तकांचा मजकूर जो आहे तो कमी करण्यात येणार आहे, तसंच तो अतिशय मनोरंजक करण्यात येणार आहे. स्टुडंट्स, मग याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा बदल असणार आहे आणि तो म्हणजे सेमिस्टर पद्धती येणार आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम सेमिस्टर पद्धती काय आहे?
तर सेमिस्टर पद्धती म्हणजे काय? तर आता जसे आपले प्रथम सत्र आणि द्वितीय सत्राच्या परीक्षा होतात, परंतु या परीक्षा बोर्डाकडून घेण्यात येतील. तर हे सत्र कसे होणार? तर दिवाळीच्या अगोदर एक सत्र घेण्यात येईल आणि मार्चमध्ये दुसरं सत्र घेण्यात येईल. अशा पद्धतीनं हे दोन सत्र होतील, दोन परीक्षा होतील बोर्डच्या. पहिली परीक्षा झाल्याच्या नंतर पहा, दिवाळीची पहिली परीक्षा झाली की बोर्डचा रिझल्ट येईल. त्या रिझल्टमध्ये तुम्ही जर नापास झालेला असाल, तुमच्यापैकी कुणी एखादा विद्यार्थी जर नापास झालेला असेल तर त्या विद्यार्थ्याला पास होण्यासाठी पुन्हा पुढील सत्रामध्ये म्हणजे द्वितीय सत्र ज्याला आपण सध्या म्हणतो त्या द्वितीय सत्रामध्ये त्याला पुन्हा संधी देण्यात येणार आहे. म्हणजे बघा, नापास वगैरे होणार असली काही चिंताच राहणार नाही आता. म्हणजे पहिल्या सत्रात तुम्ही जर फेल झालात तर तुम्हाला दुसऱ्या सत्रामध्ये बसायला मिळेल आणि दुसऱ्या सत्रात पुन्हा परीक्षा द्यायची बोर्डचीच, आणि दुसऱ्या सत्राची परीक्षा पुन्हा बोर्डची होणार आणि ही परीक्षा बोर्डची झाल्यावर त्यामध्ये तुम्ही जर पास झालात तर तुम्ही ऑब्व्हियसली पासच असणार आहात. तर स्टुडंट्स बघा, हा बदल तुम्हाला नक्कीच समजला असेल. या बदलानुसार तुम्हाला ही गोष्ट समजली असेल की दोन सत्र होणार आहेत, एक दिवाळीच्या आधी आणि दुसरं होणार आहे मार्चच्या नंतर. आता काही विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असा निर्माण झाला असेल की मग हे दोन सत्र होणार, पण हे नापासासाठी ठीक आहे, पण जे चांगल्या मार्क्सनी पास होतील त्यांच्यासाठी मग कोणत्या सत्राचे मार्क्स गृहीत धरल्या जातील? तर स्टुडंट्स, असं सांगण्यात आलेलं आहे की दोन्ही सत्रांचे मार्क्स पाहिले जातील आणि दोन्हीपैकी ज्या सत्रामध्ये तुम्हाला जास्त मार्क्स असतील त्या सत्राचे मार्क्स हे तुमच्या मार्क मेमोवर येतील, म्हणजे तो तुमचा फायनल रिझल्ट असेल. पहा स्टुडंट्स, पुन्हा एकदा सांगते, दोन सत्राच्या दोन बोर्डच्या परीक्षा घेतल्या जातील आणि ह्या दोन्ही प परीक्षा झाल्याच्या नंतर जो विद्यार्थी दोन्ही परीक्षामध्ये समजा एखाद्याला दुसऱ्या सत्रामधल्या बोर्डच्या परीक्षेमध्ये मार्क्स जास्त पडले तर त्याचा जो मार्क मेमो येईल तो दुसऱ्या परीक्षेचा येईल. म्हणजे दोन्हीपैकी ज्या परीक्षेमध्ये तुम्हाला जास्त गुण असतील तर तेच तुमचे फायनल गुण गृहीत धरल्या जातील. सो स्टुडंट्स, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहायचा आहे, काळजीपूर्वक प्रत्येक गोष्ट ऐकायची आहे, कारण याच्यामधले सर्व अपडेट्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर स्टुडंट्स, हा अशा पद्धतीनं तुमच्या ह्या दोन परीक्षा होतील आणि या दोन्ही परीक्षेमधनं तुम्हाला तुमचा रिझल्ट जो आहे तो मिळेल. बघा, म्हणजे इथे चिंता राहणार नाही आहे तुम्हाला. एकतर दोन सत्रात परीक्षा होतील, त्यामुळे निश्चितच अभ्यासक्रम सुद्धा कमी कमी असेल. जसा सध्या अभ्यासक्रम हा पूर्ण असतो म्हणजे बोर्डची परीक्षा म्हटलं की समजा मराठीला वीस लेसन असतील तर वीसला वीस येतील, सायन्सला समजा दहा लेसन असतील तर दहाला दहा फायनल परीक्षेला येतात, अशी ही परीक्षा असते. पण आता जेव्हा अशा प्रकारची ही नवीन अपडेट आलेले आहेत त्यानुसार परीक्षा जेव्हा होईल तर तेव्हा अर्थातच फर्स्ट टर्मसाठी अर्धे लेसन येतील, पुन्हा सेकंड टर्मसाठी अर्धे लेसन, अशा पद्धतीनं दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या बोर्ड परीक्षा होऊन फायनल रिझल्ट हा ठरवला जाईल. आणि मग यामध्ये विशेष करून नापास विद्यार्थी जे होतील, ज्यांना खूप टेन्शन येत आहे, बोर्ड म्हणलं की भीती वाटते, त्यांचं हे टेन्शन कमी करण्यासाठी हा बदल असणार आहे असं आपल्याला बोर्डाकडनं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे बोर्ड जाणार हा खूप मोठा प्रश्न आहे की खरंच बोर्ड जाणार आहे का? तर स्टुडंट्स, तुम्हाला आम्हाला सर्वांना हे माहिती करून घ्यायचं आहे की मग हा जो बदल आहे तर खरंच बोर्ड जातो आहे का? मी तुम्हाला दोन सेमिस्टर सांगितले, ही पण परीक्षा बोर्डाकडनंच घेतली जाणार आहे, तर मग बोर्ड जाणार कसा, नाही का? तर बघा स्टुडंट्स, याचबरोबर अनेक दुसरे सुद्धा काही प्रश्न आहेत नववीतून दहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि दहावीतून बारावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. हा अतिशय एक महत्त्वाचा बदल असणार आहे. त्यामुळे हे सर्व बदल, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मॅडम मग आम्ही आता कोणता अभ्यास करूया? तर स्टुडंट्स, लक्षात घ्यायचं आहे की हे बदल होणार आहेत ही बातमी बरोबर आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे सर्व बदल अभिप्रेत आहेत, परंतु हे बदल केव्हापासून लागू होतील हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. मग हे तुम्ही नीट ऐका आणि हे ऐकल्यानंतर मग ऑब्व्हियसली तुम्हाला कळेल की आपण काय करायचं आहे. तर तेही मी तुम्हाला सांगणारच आहे की तुम्ही नेमकं काय करायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, अशा अनेक बातम्या येत राहतील आणि त्यामुळे तुम्हाला खूप गोंधळाचं वातावरण असेल. पण अशी सिच्युएशन केव्हा येते आणि या सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करायचं असतं हेही मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुमचा गोंधळच उडणार नाही. तर बघा स्टुडंट्स, हा जो बदल आहे, हे बदल येणार आहेत, हे वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही पाहिलेलं असेल, वेगवेगळ्या बातम्यांमधून हे पाहिलेलं आहे आणि हे खरं पण आहे. पण पण स्टुडंट्स, हे ही जी गोष्ट होणार आहे तर ती नेमकी केव्हा होणार आहे याचा खात्रीलायक तारीख अजून डिक्लेअर नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे बघा, आपल्याला बोर्डाकडनं असं सांगितलेलं आहे की नवीन शैक्षणिक धोरणानुसार हा बदल दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे तुमची बॅच, म्हणजे नववीतून दहावीत जाणारे जे विद्यार्थी आहेत, अकरावीतून बारावीत जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची बॅच असणार आहे ही ही म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. तर मग हा अभ्यासक्रम कधी लागू होईल? तर हा अभ्यासक्रम दोन हजार चोवीस पंचवीस किंवा दोन हजार पंचवीस सव्वीस पासून लागू होईल.
पुन्हा एकदा सांगते स्टुडंट, हे जे सर्व मी आत्ता बदल सांगितले हे सर्व बदल दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजेच तुमच्या बॅचपासून किंवा दोन हजार पंचवीस सव्वीसपासून म्हणजे त्याच्या पुढच्या वर्षीच्या बॅचपासून हे सर्व बदल जे आहेत ते अपेक्षित आहेत. म्हणजे स्टुडंट्स लक्षात घ्या की अजून पक्कं काहीही सांगितलं सांगण्यात आलेलं नाही आहे की दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॅचला ह्या सर्व गोष्टी होतील का. तर स्टुडंट्स मग आता तुम्ही पक्का विश्वास कशावर ठेवायचा आहे, तर मी तुम्हाला सांगते ॲज अ टीचर आजपर्यंतच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगते की जर समजा दोन हजार चोवीस पंचवीस, आता इथे दोन बातम्या आहेत, दोन हजार चोवीस पंचवीसपासून लागू होईल किंवा पंचवीस सव्वीसपासून लागू होईल, म्हणजे आता येणारं तुमचं दहावी बारावीचं वर्ष किंवा त्याच्या पुढचं वर्ष यापैकी एका वर्षी लागू होईल. मग आता बर भीती वाटत असेल तुम्हाला की अरे बापरे चोवीस पंचवीसला लागू होणार का, मग आता आम्ही अभ्यास कोणता करावा, करूत का नको करूत, उन्हाळ्यातल्या सुट्ट्यातला अभ्यास, पुस्तकं घेऊत का नको घेऊत, करूत का नको, का टाइमपासच करायचा. तर स्टुडंट्स लक्षात घ्या, चोवीस पंचवीससाठी त्यांनी जरी सांगितलेलं असेल तरी ही शक्यता जवळपास नसल्यातच आहे. कारण जर चोवीस पंचवीसमध्ये हा बदल अपेक्षित असला असता तर आपल्याला आत्तापर्यंत ह्या सूचना सर्व शाळांना मिळालेल्या असल्या असत्या आणि त्यानुसार सर्व अभ्यासक्रम कसा असणार आहे, कशी पुस्तकं येणार आहेत, ह्या सर्व गोष्टी मार्केटमध्ये ऑलरेडी होत असतात. तर दोन हजार चोवीस पंचवीस या म्हणजेच तुमच्या येणाऱ्या दहावी बारावीच्या बोर्डसाठी तर ही गोष्ट लागू होण्याची शक्यता अत्यल्प आहे, अत्यल्प आहे म्हणजे बघा नसणारच. कारण चोवीस पंचवीसला जर अशा पद्धतीचे बदल अपेक्षित असले असते तर आत्तापर्यंत काही ना काहीतरी सूचना, काही ना काहीतरी बदल हे आपल्याला कळविल्या गेले असते. त्यामुळे चोवीस पंचवीस म्हणजेच तुमच्या बॅचसाठी कदाचित हे बदल लागू होणार नाहीत, पण मी कदाचित म्हणते आहे. त्यामुळे हेही लक्षात घ्या, अभ्यासक्रम कदाचित बदलणारही नाहीत, परंतु याच्यावर निवेदन मागवल्या जात आहेत, अभिप्राय मागवल्या जात आहेत की अशा पद्धतीनं आपण जे मी आत्ता सर्व तुम्हाला पॅटर्न सांगितला, बदल सांगितले, ते बदल केले जावेत का, याचे परिणाम काय होतील, तर याचे सर्व अभिप्राय जे आहेत ते तज्ज्ञ लोकांकडनं, शिक्षकांकडनं, पॅरेंट्सकडनं याचे अभिप्राय वेगवेगळ्या माध्यमातून मागवले जात आहेत आणि त्याच्यानुसार हे सर्व बदल अपेक्षित आहेत. तेव्हा स्टुडंट्स आपल्याला आता मी असं सांगेल की बघा हे बदल जे आहेत ते कदाचित पंचवीस सव्वीसपासून लागू होतील. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे दहावीचे विद्यार्थी, नववीतून दहावीत जाणारे विद्यार्थी आणि अकरावीतून बारावीत जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी तुमचा जो स्वतःचा सध्याचा अभ्यासक्रम आहे तो तुम्ही नेटाने करायचा आहे. सुट्टीचा वेळ वाया न जाऊ देता तुम्ही सर्वांनी या गोष्टी ज्या आहेत त्या त्याचा अवलंब करा. त्या सुट्टीमधा सुट्टीचा उपयोग आणि उपभोग पूर्ण घ्या, पुस्तकं घ्या आणि आपण अभ्यासाला लागा. आणि स्टुडंट्स, तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कोचिंग क्लासेस वगैरे करणं शक्य होणार नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी मी तुम्हाला याही आधी बातमी सांगितली की मी सर्व प्रकारचे सर्व विषयांचे व्हिडिओज तुमच्यासाठी टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता काहीही चिंता करायची गरज नाही आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील. आणि वीस तारखेपासून स्टुडंट्स, वीस मार्च, येणाऱ्या वीस मार्चपासून दररोज इंग्रजीचे व्हिडिओज तुम्हाला टाकण्यात येतील किंवा वेळोवेळी त्याच्या लाईव्ह स्ट्रीम घेण्यात येतील. आणि त्यामधनं पहिल्या चॅप्टरपासून स्टुडंट्स, पहिल्या चॅप्टरपासून आपण पोयम असो, चॅप्टर असो, हे प्रत्येक लेसन आपण शिकणार आहोत, ग्रामरचा भाग आपण शिकणार आहोत, रायटिंग स्किलचा भाग आपण शिकणार आहोत. सो संपूर्ण भाग हा आपण व्हॅकेशनमध्ये कव्हर करून देणार आहोत. फक्त तुम्हाला आवश्यकता आहे. आता ते कसं कव्हर करायचं काय नाही याचा टाईम टेबल हे सर्व मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेल पाठवेल, जेणेकरून तुम्हाला पण विश्वास येईल की आपला हा अभ्यासक्रम होणार आहे, आपल्याला इतर ठिकाणी कोचिंगला सुद्धा जायची अजिबात गरज नाही. त्याऐवजी तुम्ही जर दररोजचे व्हिडिओज पाहिले, दररोज तुम्ही लाईव्ह स्ट्रीम जॉईन केली, दररोज माझा क्लास जॉईन केलात आणि व्हिडिओ पाहत राहिलात, त्यामध्ये प्रश्न, प्रश्नांची उत्तरं हे सर्व काही मी टाकणार आहे. ग्रुपची लिंक पण देईल तुम्हाला मी. तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन झालात की तुम्हाला तिथे सर्व प्रकारचं मटेरियलसुद्धा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. सो स्टुडंट्स don't वरी, घाबरून जाऊ नका. आणि मी सांगितलेल्या सर्व बदलांनुसार हे सर्व बदल जाणून तुमचं टेन्शनही कमी झालं असेल. इतर तुमच्या मित्रमैत्रिणींचं पण टेन्शन कमी करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचंच टेन्शन कमी होईल. आणि चॅनल सबस्क्राईब जरूर जरूर करून घ्या, कारण इथून पुढे भरपूर व्हिडिओज आपल्याला पाठवायचे आहेत. So thank you so much for watching. Thank you.